तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही चाललो एकविरेला आणि आता सगळे रेडी आहे, एक दादा बाकी आहे, तर त्यासाठी थांबलोय, मग जाऊ. गाईज, आता चाललोय आणि बर्थडे बॉय ड्रायव्हर आहे. रात्रीच प्लॅन केलता दादा लोकांनी आणि आज त्याला घेऊन चाललोय, बघू आता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
जस्ट गाईज, नाश्त्याला थांबलो इकडं. भाईचा बर्थडे आज, म्हणून एकविरेला चाललो.
तर काही हा ढगबीग बघा, काच थोडीशी मागले, हे सांगितलं याला गाडीत धाव म्हणून, धावली नाही. तर आम्ही बघा दोघा आहेत, हे मागे बसले आहेत ना, दोन दोन पुढे आहेत, त्यांना मी चालवलं आज दोघाला. हा बड्डे आहे तशी Lonavla ला.
Thank you, thank you. तर गाईज, हा बघा शिक्रोबा मंदिर. पहिले इथूनच पायथ्याशी पाय पडून जायला लागतो. आता आम्ही थांबलो नाही, डायरेक्ट पायथ्याला जातो.
इथे धरलेला आम्हाला मी निवास आणि कुमार आलतो.
मला पण
आम्ही बोलत जायला इकडून गाडी टाका का त्या
हा इकडं
कुठला तिकडचा
बघू ना कुठं येऊ.
कुठला तिकडचा रे? हा मर्दा
खोपोली खोपोली दाखव लोकांना.
खोपोली घाल दाखवचे.
बड्डे बॉय दाखवा, बाद झाला.
आय बैगन.
तर गाईज, कुठे आहे रे?
सागरे हसती घे.
इथं इथं
हा काय हॉरर आहे. कुठला विला आहे रे? आयशा विला. गाईज, तिथे आहे ना रोल्स रॉयल्स आहे जुनी एकदम, आणि तो विला एकदम हॉरर आहे, पण कोण कधी गेला नाही तिथं आजपर्यंत ना. हा ब्लॉगर दाखवत आहेत, आपण पण दाखवायचं काम करायचं. हाय गाईज, जस्ट आता आम्ही पोहोचलोय कमानीच्या इथे फायनली एकविरायच्या दर्शनाला.
एकविरा काहीतरी कमान.
हाय गाईज, जस्ट पोहोचलोय पायथ्याशी, तर चला दर्शन घेऊ आईचा.
आम्हीच एक नारळ आहे.
तर बघू शकता गाईज, आता आम्ही आलोय आतमध्ये दर्शनाला. खूप मोठी लाईन आहे. पहिला पाऊस पडलाय तर गर्दी असणारच. बघू शकता तुम्ही. फायनली गाभाऱ्यात आलोय गाईज आणि इथे आले तर असं वाटतं स्वर्गातच आलोय. तर समोरच लेणे आहेत गाईज, तुम्ही पण तिथे जाऊ शकता. खूप काही बघण्यासारखं आहे. जस्ट दर्शन झालंय गाईज, आता थोडासा फोटोशूट करतो इकडं आणि मग खाली भेटू. काय जिथं थांबलं चिक्या घ्यायला, आता चिक्या घ्यायला लावलं, बघू घेतल्यात का.
आणू गोली टेस्ट कर.
हा
कितीला आहे?
भारी आहे. हाय गाईज, आता खूप भूक लागली तर आम्ही आता जेवायला आलो इकडे.
पुढारी अख्खा मसुरा पान शॉप.
बघू चला, पान शॉप राजवाडा टाईप आहे.
जेवण आलाय गाईज, हॉटेल भारी आहे. आता जेवण बघू यांचा कसं आहे. जेवतो आणि मग भेटू.
लाईक करो, कमेंट करो, शेअर करतो.